सर्वांना माझा प्रेमपूर्वक आदरपूर्वक नमस्कार. माझ्या सर्व विद्यार्थी बंधू भगिनींची सध्या संस्कृत विषयासंदर्भातली परीक्षा संपलेली आहे आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की माझ्याकडे असे हे गुणवान विद्यार्थी आलेले आहेत आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना पेपर खूप छान गेलेला आहे, सोपा गेलेला आहे आणि काही शाळेंचे परीक्षा थोडंसं लवकर झाली होती, त्यांचे पेपर चेकिंगसुद्धा झालेली आहे. आनंद वाटतो. 70-80 विद्यार्थ्यांमध्ये तिघांना जर आउट ऑफ मार्क्स असतील आणि त्यामध्ये जर दोन विद्यार्थी माझ्या क्लासचे असतील तर म्हणजे अभिमानास्पद आहे. तसे मुळात विद्यार्थी हुशारच आहेत, तरीसुद्धा आम्ही थोडाफार प्रयत्न करतो, प्रामाणिकतेनं प्रयत्न करतो तुमच्या पाल्याला वर्गामध्ये आणि शाळेमध्ये क्रमांक 1वर ठेवण्याचा. हे मी जरी बोलत असलो तरी आपण आपल्या पाल्याला विचारू शकता, मुलाला मुलीला वगैरे, म्हणजे तळमळ काय असते, कसं प्रोत्साहित करतो लेकरावांना सगळ्या. तर त्या बाबतीत मी आपणाला आणखी ग्वाही देऊ इच्छितो की माझ्या संपर्कातला प्रत्येक विद्यार्थी हा वर्गामध्ये शाळेमध्ये क्रमांक 1वरच राहिला पाहिजे. हसत खेळत आनंदामध्ये आम्ही तयारी करून घेण्याचा प्रयत्न करतो. आपल्या सर्वांचं सहकार्य आहेच, आम्हाला विश्वास आहे, त्यामुळं आपले लेकरं आमच्याकडे येतात. आमच्या आठवीचे विद्यार्थी, नववीचे असो, दहावीचे असो. आणि आपल्याकडे एक सुविधा आहे की जर वार्षिक परीक्षेला बोर्डाच्या एक्झाममध्ये जर त्या विद्यार्थ्याला आउट ऑफ मार्क्स नाही मिळाले तर प्रत्येक एका कमी गुणाला आपण 1000 रुपये रिटर्न द्यायचं ठरवलेलं आहे. फक्त अट एक आहे की तो विद्यार्थी आता आठवीच्या वर्गापासून आपल्याकडे असणं आवश्यक आहे. तर त्या त्या दृष्टिकोनातून जे जे विद्यार्थी आठवीपासून आहेत ते बऱ्यापैकी, म्हणजे सगळेच म्हणायला हरकत नाही, एखादा सोडला तर आउट ऑफमध्ये आहेत, आउट ऑफ मार्क्स मिळवतात. आणि ही गोष्ट आमच्यासाठी परत पालकांसाठी सुद्धा अभिमानास्पद आहे. आणि खरंच आम्ही स्वतःलाही भाग्यवान समजतो की असे विद्यार्थी आमच्याकडे आलेले आहेत. आणि आमच्या क्लासच्या माध्यमानं आम्ही विद्यार्थ्यांना ज्ञानवंत बनवण्याचा प्रयत्न करतो, एक सुसंस्कारिकपणा त्यांच्या अंगी आणण्याचा प्रयत्न करतो. तरी काही विद्यार्थ्यांच्या तक्रारी घरच्या संदर्भात असतील, तुमचं पालक या नात्यानं काही जर वेगळं म्हणणं असेल तर कृपया आम्हाला फोन करून सांगत चला. निश्चित आम्ही आमच्या विद्यार्थ्यांमध्ये बदल घडविण्याचा प्रयत्न करेन. तर धन्यवाद. आता आमचं टार्गेट आता येणारी प्रथम सत्र परीक्षा आहे, 50 पैकी 50, 80 पैकी 80 गुण मिळवून दाखवण्याचा आमचा मानस आहे. आणि प्रोजेक्टर, टॅब, PDF file, वेगवेगळ्या शाळांच्या अनेक प्रश्नपत्रिका या माध्यमानं खरंच खूप सुंदर तयारी व्हायला लागली विद्यार्थ्यांची. मनातून सांगायचं म्हणलं तर अद्यापर्यंत ते भरपूर कष्ट घेतलेत, पण जवळपास 17-18 वर्षामध्ये यावर्षी जरा थोडंसं ते प्रोजेक्टरच्या माध्यमानं असल्यामुळं जबरदस्त तयारी व्हायला लागली विद्यार्थ्यांची, तोंडी, लेखी वगैरे. तर काही अडीअडचणी असतील सांगत चला. धन्यवाद.